बीड जिल्ह्यात अंबाजोगाई तालुक्यात पूर परिस्थितीने हतबल झालेल्या शेतकऱ्याचं दुःख जाणून घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्राचे नेते, युवा नेते आमदार रोहित दादा पवार हे अंबाजोगाई तालुक्यातील अगदी थोड्याच वेळात आता येत आहेत. त्यांचं आगमन आता थोड्याच वेळात होत आहे. या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव धानोरा येथे उपस्थित झाले आहेत. आपली व्यथा मांडण्यासाठी सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. थोड्याच वेळात रोहित दादा पवार यांचं आगमन होणार आहे आणि आता त्यांच्यासमोर या भागातील व्यथा मांडण्यासाठी सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येत उपस्थित झालेले आहेत. अगदी थोड्याच वेळात आमदार रोहितदादा पवार यांचं आगमन धानोरा गावी होत आहे आणि शेतकरी अतिशय दुःखमय कथा कहाणी त्यांच्यासमोर मांडणार आहेत. या भागात पूर परिस्थितीचा फटका मोठ्या प्रमाणात बसला असून मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अगदी जमीनसुद्धा खरडून गेलेली आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्याचं दुःख जाणून घेण्यासाठी महाराष्ट्राचे नेते आमदार रोहित पवार हे अंबाजोगाई तालुक्यात अगदी थोड्याच वेळात आता पोहोचत आहेत. आपली व्यथा मांडण्यासाठी काही शेतकरी बांधवसुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले आहेत.
साहेब, आता हे संपू दे यांचा, मग आपलं तर आपण आता तटबोरगावला जायचं. तटबोरगावचे ते
सरपंच कुठे आहे?
चला की पुढे वा. नदीकडे घेऊन जाते ना.
तिकडे चला गाडी, चला तिकडे चला डायरेक्ट. चला चला सरपंच, चला पुढे तुम्ही आता चला. चितोळे साहेब पुढे जा.
आलो 5 मिनिटात जाऊन आलो.
पटेल महाराज, पटेल.
नाही, ते जरा
जमिनीचा कस जी असते ती वरल्या फूट 1.25 फुटाचं ह्याच्यातच असतं.
तीच खस्तीच असते.
पानं गेली ना.
पुढे या इकडे.
हे आमच्याकडे येते ना.
सोलार सगळे वाहून गेले.
हा
नाही,
इथं पाठवून येते आपल्या
हा जामखेड, जामखेड.
आपल्याकडून येणार
नाही, आम्हाला दोन गावात नुकसान झालं. तुमचं ह्याचं सोलार कोणाकोणाचे गेले? त्यांना सगळ्यांना इन्शुरन्सचा पैसा मिळणार आहे, त्यांचा क्लेम करायला हवा, तो मिळून जाईल. आणि जी जमीन खरडून गेली, आम्ही कलेक्टर साहेबांशी बोलतो. आता मी एका गावासाठी बोललो होतो, आपल्या गावासाठी.
जमीन खरडण्याचं काय होईल, लावायला म्हणलं का तर ती म्हणजे पुन्हा तुम्हाला काहीच भेटणार नाही,
नाही नाही, मिळणार नाही.
ते त्यांचं
लाभ घेता येणार नाही म्हणजे अनुदान.
असं कोण म्हणलं?
त्यांनी सांगितलं आम्हाला, त्यांचं अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आलं की बाबा जर खरडलेलं तुम्ही जर लावलं तर की बाबा ते म्हणतात की
त्याचं ऐकावं आहे ना, ते टीव्हीला ह्याच्यावर
बँक सुद्धा कर्ज देणार नाही म्हणते त्यांना.
3 वर्ष सलग पुन्हा तुम्हाला विमा वगैरे अनुदान वगैरे भेटणार नाही असं त्यांचं
तहसीलदार लागेल का रे? हे नाही तर प्रांताला लाव ना, कुठे आहे ते?
आणखीन इथं आता जे बऱ्याच जणांचं खरडलेलं त्यांचा विषय असा आहे की बाबा ते 3 फूट असेल तरच आम्ही
दिवसा बघितलं असतं, असं दिसलं असतं. हे दिवसा व्हिडिओ काढलेला.
त्यांचा एक व्हिडिओ
ते ऊस वाहून गेले.
नाही, हे काय ऊस नाही घेत आता.
हे पण हे
हे बघा, हे खूप विदारक परिस्थिती आहे जवळपास.
हे काय हे शेती आहे?
हा, हे 4 एकरचं असं क्लिअर नुकसान आहे.
ही ह्यांची स्वतःची.
नाही, हे पण नाही ना.
आणि ह्या नाही सर्रास इकडले ऊस आहेत ना, सगळ्यांची मुळं उघडं पडले आणि त्यांचं म्हणणं की आम्ही ते खरडून गेले, म्हणजे जे सुपीकता आहे महत्वाची ते खरडून गेलेत, पण ते आम्ही नुकसान धरणार नाही म्हणते. मग तुम्ही अनुदानामध्ये
नाही, मी प्रांताशी आत्ता बोलतो.
दादा दादा, मी सांगतो ते ऐका. लवकर काय नुकसान काय 2 रुपये काय येते, पण हे ऊस कसे उचलायचे ती सांगा त्यांना प्रोग्राम.
आणि महत्वाचं आम्हाला आणखीन एक मोठी विनंती आहे,
त्याच्याहून काही नाही, काय नुकसान ना आमचं होणार नाही.
प्रोग्राम बघत
आज जे इकडं 1.5 किलोमीटर बाधित पाण्यामध्ये आहेत ना, त्यांचं आम्हाला असं म्हणणं आहे की कारखानदारांनी लवकर पहिल्या
बीड जिल्ह्यामध्ये मागच्या 15 दिवसापासून अतिवृष्टीने अतिशय नुकसान झालेलं आहे.
कारखानदारांना पहिलं
प्रोग्राममध्ये ऊस
शेतकऱ्यांचं नुकसान किती प्रमाण झालं हे पाहण्यासाठी
महत्व हीच द्यायला दादा.
बाकी काही नाही.
आमदार
रोहितदादा पवार.
रोहित पवार आज बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. सकाळपासून त्यांनी दौरा सुरू केलेला आहे. 9:30 वाजता हे दौऱ्यावरती आहेत. सबंध जिल्हाभर तुम्ही दौरे करताय, पाहताय, नुकसान किती झालेलं आहे?
नाही, नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. इथं असणारे आमचे जे सर्व पदाधिकारी आहेत, जिल्ह्याचे असतील, तालुक्याचे असतील, यांना आदरणीय पवार साहेब आणि शशिकांत शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की लोकात जाऊ, लोकांकडे जाऊन त्यांच्या अडचणी समजून घ्या. आणि जेव्हा केव्हा आम्ही सर्वजण, म्हणजे आम्हालाही साहेबांनी सांगितलं होतं तुम्ही जाऊन लोकांना भेटा, आल्यानंतर त्यांचे सगळे विषय भेटून समजून आम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना भेटलेलो आहोत. आणि आता तालुका तालुक्याला जाऊन शेतकऱ्याच्या काय अडचणी आहेत, समजा बऱ्याच ठिकाणी शेत खरडून गेलेलं आहे, पण त्याच्यामध्ये निकष काय आहेत हे कोणाला माहीत नाहीत. मग लगेच तिथलं तिथं तहसीलदारांना ते कोणाला तरी फोन करून मग ते काय कन्फ्युजन असेल तर ते मिटवायचं. या गोष्टीवर आत्ता आम्ही सर्वजण फोकस देत आहोत. पण लोकांना अडचणी काय आहेत, जसं की आता शेतकऱ्याला जशा अडचणी आहेत तशा मजुराला सुद्धा अडचणी आहेत. त्यामुळे या दोन विषयावर खऱ्या अर्थाने लक्ष देण्याची जरूरत आहे. प्रशासन बऱ्याच गावांमध्ये चांगलं काम करत आहे, पण ठराविक गावामध्ये अडचण नक्कीच आहे. मग ती अडचण आम्ही तहसीलदार आणि प्रांताला सांगून सोडवतोय. विषय एवढाच आहे की राज्य पातळीवर हे सगळे जे नेते आहेत, जे आज सत्तेत आहेत, ते मात्र शेतकऱ्यांच्या बाबतीत उदासीन आहेत असं जाणवतं. झालं असं आहे की जेव्हा अधिवेशन चालू होतं तेव्हा आम्ही मुद्दा मांडला होता की विमा कंपनीला जे काही 5 निकष आहेत त्यातले 4 निकष आता तुम्ही काढलेले आहेत आणि ते 4 निकष काढल्यामुळे 80% शेतकऱ्याला नुकसान होणार आहे आणि ते झालेलं आहे. आता जर निकष असते तर सोयाबीन शेतकऱ्याला 52 ते 54 हजार रुपये हेक्टरी मिळाले असते आणि ते निकष काढल्यामुळे त्यांना 1 रुपयासुद्धा विमा कंपनीकडनं मिळणार नाही. आता सरकार काय म्हणतंय, नवीन निकषाप्रमाणे 8,500 रुपये आम्ही देऊ. आता 8,500 या शेतकऱ्याचं काय होणार आहे? त्यामुळे मग आमच्या सगळ्यांची मागणी आहे की एक तर तुम्ही सरसकट पंचनामे करा, त्याच्याचबरोबर ओला दुष्काळ जाहीर करा आणि हेक्टरी आमच्या शेतकऱ्याला 50,000 रुपये तुम्ही द्या. कर्जमाफी करण्याची हीच ती वेळ आणि मजुराच्या बाबतीत सुद्धा विचार व्हावा.
कधी नव्हे तेवढा पाऊस पडलेला आहे, अतिवृष्टी भयानक झालेली आहे, शब्दाच्या पलीकडं परिस्थिती आपण पाहिलेली आहे. मात्र असं वाटतं का की सरकार शब्दाचा फक्त खेळ खेळते म्हणून?
100% शब्दाचा खेळ खेळत आहे. आता ते काय म्हणतात, देवेंद्र फडणवीस साहेबांचं एक स्टेटमेंट आहे आज, ते म्हणाले की ओला दुष्काळ असं काही नसतंच. मग आता तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना तुम्ही स्टेटमेंट देत होता की ओला दुष्काळ जाहीर करा, म्हणजे तुम्ही विरोधात होता म्हणून मुद्दामून खोटं बोलत होता का, हे लोकांना तिथं तुम्ही सांगावं. त्यांनी एक पत्र सुद्धा लिहिलेलं आहे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांना की ओला दुष्काळ जाहीर करा. आता ओला दुष्काळ जाहीर करा त्यावेळेस तुम्ही बोलत होता आणि आज तुम्ही मुख्यमंत्री असताना तसं काय नसतंच असं जर तुम्ही सांगत असाल तर आज तरी खोटं बोलताना त्यावेळेस तरी खोटं बोलताय. त्यामुळे अशा पद्धतीने शब्दाचा खेळ करून काही उपयोग नसतो. खऱ्या अर्थाने आमच्या शेतकऱ्याला मदत ही लवकरात लवकर तिथं दिलीच गेली पाहिजे.
जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे की सगळ्या प्रकारचे सोंग करता येतात, मात्र पैशाचे सोंग करता येत नाही.
आता त्यांनी ते स्टेटमेंट तिथं वापरलं असलं, पण दुसऱ्या बाजूला आपण बघितलं या सरकारच्या मदतीने शक्तिमार्ग जो आहे तो तसा 70 कोटी रुपये पर किलोमीटरला व्हायला पाहिजे, कारण गडकरी साहेब तसाच रस्ता 8 लेनचा 70 कोटीमध्ये करत आहेत. पण हे राज्य सरकार नॅशनल हायवेपेक्षा छोटा रस्ता 6 लेनचा ते 140 कोटी रुपये पर किलोमीटरला करत आहेत. 800 किलोमीटरचा फरक काढला तर 56,000 कोटी रुपये कोणाच्या खिशात चालले आहेत? त्यामुळे एका बाजूला तुम्ही मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे देऊन त्यातून पैसे काढताय, मलिदा खाताय, आणि जेव्हा शेतकऱ्याची वेळ येते तेव्हा तुम्ही, नाही तर कष्टकऱ्याची वेळ येते तेव्हा तुम्ही म्हणता आमच्या तिजोऱ्या मोकळ्या झाल्यात. म्हणजे हे थोडंसं कुठंतरी सोयीचं राजकारण करतात असं आपल्याला म्हणावं लागेल.
आता शेतकऱ्यांचं म्हणणं येते की आता शब्दाचे खेळ बस झाले, आता तात्काळ हातामध्ये आलं पाहिजे, कारण की आता दिवाळी समोर आलेली आहे, हात तोंडाशी सगळं हात करून गेलेला आहे.
ते आमचं सुद्धा मत आहे की आता शब्दाचा खेळ तुम्ही संपवा, पण हे सरकार काय ते संपवणार आहे. आता बघा, शेतकरी विनंती करतोय आणि कुठल्या समाजाच्या, सगळ्या समाजात शेतकरी अडचणीत आहेत, हिंदू अडचणीत आहेत, मुस्लिम अडचणीत आहेत, OBC अडचणीत आहेत, मराठा अडचणीत आहे, SC अडचणीत आहे, ST.
हो, नक्की
आता आम्ही काय म्हणतो, आमचा बळीराजा अडचणीत आहे तर बहुजन समाजाचा आहे.
नक्की.
पण जेव्हा बहुजन समाजाचा बळीराजा तर रस्त्यावर उतरायला तयार आहे तेव्हाच तुम्ही जर बघितलं तर मुद्दामून काही सत्तेत असणाऱ्या लोकांकडनं I love Mohammed आणि I love Mahadev अशा काहीतरी सुरू केलेलं आहे.
नक्की.
आणि तिथं पडळकरांच्या मोठ्या सभा सुरू आहेत, त्यात ते काहीतरी खालच्या लेवलला जाऊन बोलत आहेत. म्हणजे सगळ्या मीडियाचं लक्ष हे या विषयाकडे न जाता दुसऱ्या विषयाकडे जावं आणि आमच्या शेतकऱ्याला आणि कष्टकऱ्याला आणि मजुराला वाऱ्यावर सोडण्यात यावं असं काहीतरी खेळी या सरकारची आहे. पण लोकंसुद्धा हुशार आहेत आणि मराठी मीडिया खास करून हुशार झालेला आहे.
आपली आता काय असणार आहे भूमिका यामध्ये?
तर बघा, आता लोकात जाऊन आम्ही फक्त विषय समजून घेतोय, जिथं मिळेल तिथं. जसं सकाळी छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना पत्र दिलं, आमच्या पदाधिकाऱ्यांना मिळून ते शेतकऱ्यांशी बोलून मुद्दे काढले होते, तेच मुद्दे आम्ही तिथं दिले. आणि मग दुपारच्या सत्रामध्ये बीड जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत त्यांना संदीप भैया आमचे जिल्हा अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांबरोबर तिथं आम्ही पत्र दिलेलं आहे. आणि येता जाता आता शेतकऱ्यांना भेटणं, त्यांचे विषय समजून घेणं. आता बघा, तसं बघितलं तर 8 गावामध्ये जायचं होतं, पण आत्तापर्यंत माझ्याकडनं आता 18 गावं झालेली आहेत. पण जिथं कुठं कुणी हात करेल तिथं थांबवायचं, त्यांना विचारायचं काय अडचण आहे, ती आमची विचारसरणी आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
शेवटचा प्रश्न असणार आहे. सरकार म्हणते की आता मी मदत पोहोचायला सुरुवात केलेली आहे, धान्य पण वाटप करायला सुरुवात झालेली आहे, मात्र काही गावामध्ये असे ठिकाण आहेत की अद्याप पंचनामे झालेच नाहीत, म्हणजे तिथं प्रशासनाचा एकही माणूस पोहोचला नाही, मग त्या लोकांना तर मदत दूरच गोष्ट आहे.
एक आहे, देवेंद्र फडणवीस साहेब जे म्हणतात की पैसे द्यायला सुरुवात केली, ते तर 2200 कोटी रुपयाच्या बद्दल बोलत असेल तर ते 4 महिन्यापूर्वी जे नुकसान झालं त्याचा तो निधी तो सुद्धा अपुरा आहे. आता हे 2200 कोटी रुपये किती शेतकऱ्यांना देत आहेत, तर 31 लाख शेतकऱ्यांना देत आहेत. 31 लाख शेतकऱ्यांना तुम्ही 2200 कोटी देत असाल तर प्रत्येक शेतकऱ्याला 7,000 रुपये आले. आता 7,000 रुपयामध्ये एका शेतकऱ्याला 7,000, 7,000मध्ये आता गाडीचा टायर सुद्धा मिळत नाही अशी परिस्थिती आहे. आणि मग तिथं तुम्ही टिमकी वाजवता आणि दुसऱ्या बाजूला शेतकरी आज वाट बघतोय की तिथं पंचनामे व्हावेत आणि पंचनामेपेक्षा ते वाट बघत आहेत की सरकार घोषणा काय करतंय. पंजाबमध्ये 1600 कोटी केंद्र सरकारने दिली, राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून 50,000 रुपये हेक्टरी तिथं मदत देत आहेत पूरग्रस्तांना. आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त टॅक्सचा पैसा केंद्राला देत आहे. आमच्या शेतकऱ्यालाच गेल्या 8 वर्षामध्ये 1 लाख कोटी रुपये GST दिलेला आहे.
आणि मग आमचं शेतकरी आणि महाराष्ट्रच वाट का बघितली पाहिजे? गेल्यावर तिथं वादळ आलं होतं तेव्हा प्रधानमंत्री साहेब विमानाने गुजरातमध्ये फिरले. 1000 कोटी 2022ला ॲडव्हान्समध्ये पैसा दिला 10 दिवसात. महाराष्ट्राला काहीच मिळालं नव्हतं. अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारचं पथक आलेलं नाही. गेल्या वेळेस सांगली कोल्हापूरमध्ये नुकसान झालं होतं, 4 महिन्यानंतर आलं होतं पाणी बघायला. आता इथं तसं करणार आहात का? मग कुठेतरी हे सरकार उदासीन आहे. त्यांना असं वाटतं की वेगळे काहीतरी विषय काढून जातीवाद धर्मवाद करून लोकांचं आणि मीडियाचं लक्ष बाजूला सरकू शकतो. पण आज जीवन मरण्याचा विषय आहे, त्यामुळे लोक ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊन आहेत. त्यामुळे सरकारने अजून या लोकांच्या याची वाट बघू नये, नाही तर उद्रेक होईल. आम्हाला पवार साहेबांनी सांगितलं 10-12 तारखेपर्यंत थांबा, सरकार काय करते बघा, नाही तर रस्ता उतरा.